वनस्पतींमधील पोषक द्रव्याची कार्य आणि अभावांचे परिणाम. जसं आपल्याला सुद्धा विटॅमिन्स आणि मिनरल्सची गरज असते, आपल्याला माहित आहे ना?
हो.
सगळ्यांना खनिज, जीवनसत्व आणि खनिजांची गरज असते.
गरज असते.
जीवनसत्व आपल्याला खूप जास्त प्रमाणात पाहिजे, पण खनिज काही काही खूप कमी प्रमाणात आपण घेतो, पण तरी त्याचंही प्रमाण जर कमी झालं तर आपल्याला त्याचे अभावजन्य आजार तयार होतात. आता या ठिकाणी आपण बघत आहोत की जसं आपल्याला गरज आहे पोषक तत्वांची, जीवनसत्वाची, खनिजांची, तसेच वनस्पतींना सुद्धा जीवनसत्वांची आणि खनिजांची गरज असते.
असते.
तर या ठिकाणी काही वनस्पतीमधील पोषक द्रव्ये बघूया आपण आणि त्यांचं काय कार्य आहे आणि त्यांच्या अभावामुळे, त्यांच्या कमतरतेमुळे काय आजार होतात. पहिलं बघूया आपण नायट्रोजन. आपल्याला माहित आहे हवेमध्ये नायट्रोजन या गॅसचं प्रमाण खूप जास्त आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे किती टक्के आहे?
नायट्रोजन. 78.
78% नायट्रोजन गॅस आहे. आता नायट्रोजनचं प्रमाण, काम काय आहे? नायट्रोजन झाडांना प्रथिने देण्याचं काम करते आणि हरितद्रव्य आणि पेशीद्रव्य यांच्यामधील सगळ्यात महत्त्वाचा घटक काय आहे? काय आहे? नायट्रोजन.
नायट्रोजन.
आता समजा एखाद्या वनस्पतीमध्ये नायट्रोजनची कमतरता आहे किंवा नायट्रोजन जर कमी आहे हे आपल्याला कसं लक्षात येते? बघा, जर त्या झाडाची वाढ खुंटत असेल, त्या झाडाची वाढ खुंटणे आणि झाडाची पाने जर पिवळी होत असेल तर त्या झाडामध्ये नायट्रोजनची कमतरता आहे असं आपण समजू शकतो.
झाड कुंबडून आणि पिवळी होणे.
त्यानंतर आहे दुसरा आहे घटक फॉस्फरस. आता फॉस्फरसचं काम काय आहे? बघा वाचा बरं काय आहे तर. प्रकाश ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेत रूपांतर. आपल्याला माहित आहे वनस्पती स्वतःचं अन्न तयार करताना कशाची गरज राहते वनस्पतींना?
प्रकाश.
हा, सनलाईटची गरज असते, बरोबर आहे.
हो.
आता सनलाईट म्हणजेच काय आहे?
सूर्यप्रकाश.
सूर्यप्रकाश आहे, माहिती आहे आपल्याला. आणि सूर्यप्रकाश म्हणजेच प्रकाश ऊर्जा,
प्रकाश ऊर्जा.
समजलं?
हो.
आता त्या प्रकाश ऊर्जेचं पानातील हरितद्रव्याच्या मदतीने काय होते? वनस्पती स्वतःचं अन्न तयार करते. स्वतःचं अन्न तयार करते म्हणजे त्या ठिकाणी ग्लुकोज तयार होते आहे ना, शर्करा तयार होते आणि ती शर्करा म्हणजेच काय आहे? रासायनिक ऊर्जेत रूपांतर होते. म्हणजे लाईट एनर्जीचं कशामध्ये होऊन राहिलं? केमिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्शन करण्याचं काम कोण करते?
फॉस्फरस.
फॉस्फरस.
आता फॉस्फरस जर कमी असेल तर काय होते? त्या झाडांची पाने अकाळी गळतात.
अकाली पाने गळून.
अकाळी गळतात म्हणजे काय? हा, कधी पण.
कधी पण.
म्हणजे आपल्याला माहित आहे, पतझड जेव्हा मोसम लागतो आहे ना, पानं गळण्याचा जेव्हा एक ऋतू लागतो, त्या ऋतूला सोडून त्याच्या वेगळ्या ऋतूमध्ये सुद्धा ज्या झाडांची पाने गळतात त्या झाडांमध्ये फॉस्फरसचं कमतरता आहे.
उशिरा होते. फॉस्फरस.
त्यानंतर अशा झाडांना फुलं खूप उशिरा येतात.
हो.
त्यानंतर अजून काय आहे, जर मुळांची वाढ खुंटून जाते. फॉस्फरस जर कमी असेल तर मुळांची वाढ पण होत नाही. त्यानंतर तिसरा घटक बघत आहे आपण पोटॅशियम. पोटॅशियम हे वनस्पतींच्या चयापचयाच्या कार्यासाठी खूप आवश्यक असतो आणि एखाद्या वनस्पतीमध्ये पोटॅशियम जर कमी असेल तर पोटॅशियमच्या कमतरतेमुळे त्या झाडाचं खोड बारीक होतं, झाडाचे पानं कोमेजून जातात आणि पिष्टमय पदार्थ त्या झाडांमध्ये तयार होत नाही.
नाही.
त्यानंतर आहे मॅग्नेशियम. मॅग्नेशियमचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे काय आहे?
हरितद्रव्य निर्माण करणे.
हरितद्रव्य तयार करणे, क्लोरोफिल तयार करणे. आणि जर मॅग्नेशियम जर कमी असेल तर त्या याच्यामध्ये काय होते, वाढ त्या झाडाची कमी होते, संथ होते आणि पाने पिवळी पडतात.
आणि पाने पिवळी होते.
त्यानंतर आयरन असतो एक लोह. लोह सुद्धा वनस्पतीमध्ये जर कमी असेल तर लोहाचं काम काय करते, वनस्पतींमध्ये क्लोरोफिल तयार करणे म्हणजे हरितद्रव्य तयार करण्याचं काम आहे. आणि लोह जर कमी असेल तर त्या झाडाची सुद्धा पानं काय होतात, पिवळी होतात. त्यानंतर मॅग्नेशियम आहे, मॅग्नीज आहे. तर मॅग्नीज सुद्धा काय करते, झाडांच्या हार्मोन्समध्ये, झाडांचे जे काही हार्मोन्स तयार करण्याच्या ह्याच्यामध्ये त्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. आणि त्याच्या कमतरतेमुळे त्या झाडांच्या पानांवर कधी कधी काय असे काहीसे स्पॉट्स तयार होतात, असे काही काही डाग पडत असतात ते मॅग्नीजच्या कमतरतेमुळे.
हा.
तर अशा प्रकारे असे अनेक घटक आहेत, जसं आपल्याला सुद्धा गरजेचे आहे तसंच वनस्पतींना सुद्धा गरजेचे आहे.
गरजेचे आहे.
तर तुम्हाला सगळ्यांना समजलं आहे आता?
हो.
सगळ्यांना समजलं?
हो.
सगळ्यांनी हा चार्ट आपल्याला तुम्हाला वहीमध्ये लिहून आणायचं आहे आणि ते उद्याला मी विचारणार आहे.
आहे.
ओके.